नाशिकच्या अंबड परिसरातील फडोळमळा येथे चहाच्या दुकानासमोर दोन टोळक्यांमध्ये झालेल्या जोरदार हाणामारीमुळे परिसरात काही काळ दहशतीचं वातावरण निर्माण झालं. मारहाणीची घटना मोबाईलमध्ये कैद झालेली आहे. बुधवारी सायंकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास अंबड परिसरात या प्रकारात 2 ते 3 जण जखमी झाले असून काहींच्या डोक्याला गंभीर मार लागल्याची माहिती मिळते. फडोळमळा परिसरात असणाऱ्या एका कॉम्प्लेक्सखाली चहाच्या गाडीजवळ सुरू झालेल्या वादाचं रूपांतर हाणामारीत झालंय. दोन गटातील 4 ते 5 जणांनी एकमेकांवर लाथाबुक्क्यांचा वर्षाव केलाय. काही जण हातात लाकडी दांडके घेऊन आले होते, अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. ही झटापट तब्बल 15 ते 20 मिनिटं सुरू होती. तसेच या ठिकाणी असलेल्या दुकानांमधील टेबल खुर्च्यांची मोडतोड करून परिसरात दहशत निर्माण केली. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.